काळभैरवाच्या नावानं चांग भलं असं आपण ऐकलं की आपल्याला आठवतं ते बगाड. बगाड बगाड म्हणजे नवस फेडणं. हा शब्द जास्तीत जास्त प्रसिद्ध झाला अगबाई अरेच्या या सिनेमानंतर. पण तुम्हाला महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध बगाडाबद्दल माहिती आहे का? हो हो, आम्ही बोलतोय साताऱ्यातील बावधन येथील बगाडाबद्दल. ही bagad yatra रंगपंचमीला निघते, पण याची सुरुवात होळी पौर्णिमेला होते. ज्यांचा नवस पूर्ण झालाय ते बगाड घेण्यासाठी काळभैरवाच्या मंदिरात जमा होतात. मंदिरात कौल म्हणून नवस पूर्ण झालेल्यांच्या नावाने गहू लावले जातात आणि त्यातला उजवा कौल जो घेईल तो बगाड घेतो, आणि बगाड घेणारा नक्की झाला की काळभैरवाच्या नावानं चांग भलं असा गजर केला जातो आणि सुरू होते तयारी बगाड यात्रेची. रंगपंचमीच्या दिवशी कृष्णातीरी बगाड घेणाऱ्याला आंघोळ घातली जाते, त्याच्याकडून देवी देवतांची पूजा करून घेतली जाते. त्याचवेळी एक दगडी चाक असलेला रथ सजवला जातो. त्या रथालाही बगाड असंच म्हणतात. त्या रथावर 20 ते 25 फुटाचं सागवानी खोड उभं केलं जातं आणि त्या खोडाला एक लाकडी शीड बांधली जाते आणि त्या बगाड घेणाऱ्या माणसाला त्या शिडेला बांधलं जातं आणि सुरू होते महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध बावधन येथील बगाड यात्रा. तुम्हाला या बगाडाची गोष्ट कशी वाटली किंवा बगाडाच्या तुमच्या आठवणी काय आहेत कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर संवाद सेतूला नक्की फॉलो करा.